मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
सातपूरच्या श्रमिकनगर कडेपठार वसाहत आणि परिसरामध्ये जे वेगवेगळ्या बांधकामांचं पेव फुटलं आहे, त्या बांधकामांच्या कामामागे नेमका कोणाचा आशीर्वाद आहे आणि कोणते महापालिकेचे अधिकारी, कोणते नगररचनाचे अधिकारी सरसकट परवानगी देतात, हा आता सामान्य नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. श्रमिकनगर भागामध्ये गेल्या आठ दिवसांपूर्वी दोन लहान मुलांचा पाण्यामध्ये पोहताना मृत्यू झाला. त्यानंतर नाशिकचे माजी महापौर दशरथप्पा पाटील यांनी बिल्डर आणि महापालिकेचे अधिकारी यांचा साटलोटं आणि अभद्र युती असल्याचा गंभीर आरोप केला होता. खरे तर श्रमिकनगरमधील काही भाग आपण पाहिला तर अत्यंत उंच सखल भाग आहे आणि अशा ठिकाणी जर बांधकाम होत असेल तर सामान्य माणूस जो आयुष्यभराची पुंजी खर्च करतो आणि घर विकत घेतो त्याची भविष्यातील राहण्याची व्यवस्था काय होणार आहे, हा खरा प्रश्न आहे. मुळात म्हणजे इथे प्लॅन कसे मंजूर होतात? महापालिकेचा नगररचना विभाग आणि तेथील अधिकारी हे प्लॅन मंजूर कसे करतात? डोंगर पोखरून एखादी इमारत बांधल्याचं आपण पाहिलं आहे, परंतु थेट एखाद्या दरीमध्ये जर घरं बांधत असतील तर मग ही परवानगी नेमकं कोण देतं, त्यामागे नेमके कोणाचे आशीर्वाद आहेत, कोण यांना पाठिंबा देतं, हा खरा प्रश्न आहे. कारण डोंगर पोखरून एखादी इमारत बांधल्याचं आपण पाहिलं आहे, परंतु थेट एखाद्या दरीमध्ये जर घरं बांधत असतील तर मग ही परवानगी नेमकं कोण देतं, त्यामागे नेमके कोणाचे आशीर्वाद आहेत, कोण यांना पाठिंबा देतं, हा खरा प्रश्न आहे. कारण जर धोधो पाऊस पडला आणि या पावसामध्ये ही घरं जर पाण्यात बुडाली तर मग दोष कोणाला द्यायचा? बिल्डर येतील, बांधकामं करतील, पैसे घेतील आणि निघून जातील. त्यानंतर रहिवाशांची जी परवड होईल त्याचं काय? सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथे की इथे घरांना कंप्लेशन मिळत नाही, कर्ज मिळत नाही. Bank of Baroda, Maharashtra bank, State Bank अशा नॅशनलाइज बँका ज्यांना घरं घ्यायचेत त्यांना उभे करत नाहीत. मग यांना कर्ज पुरवठा कोण करतं? यांना कर्ज पुरवठा खाजगी फायनान्स कंपन्या करतात.
या फायनान्स कंपन्यांचे व्याजाचे दर ऐकले तर आपले डोळे पांढरे होतील. समोरच्या व्यक्तीची गरज ओळखून वर्षाला चोवीस टक्के छत्तीस टक्क्यापर्यंत कर्ज येथे उपलब्ध होते आणि त्याची वसुलीसुद्धा त्याच पद्धतीने होते. या भागातील बिल्डर बांधकामे पूर्ण करतील आणि रितसर कम्प्लेशन मिळवतील आणि मग घर मालकाला घर नावावर करून देतील असं कधी होतच नाहीत. कारण या भागात घरे घेणारे सामान्य नागरिक आहेत, हातावर पोट भरणारी माणसं आहेत. कोणी धुणी भांडं करतं, कोणी कंपनीमध्ये कामाला जातं, कोणी कंत्राटी कामगार आहेत, यांना पेमेंट स्लिप मिळत नाहीत आणि मग अशावेळी त्यांना फायनान्सचा आधार होतो आणि फायनान्स कंपन्या मात्र इथे सर्रास लूट करतात. खरं तर शासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. सातपूर भागामध्ये पन्नास ओरिजिनल बिल्डर आणि पाचशे बोगस बिल्डर आहे. या लोकांनी महाराष्ट्र शासनाच्या रेरा कायद्यालाही फाट्यावर मारलं आहे असे गमतीने म्हटले जाते. अर्थात हा गमतीचा भाग झाला तरी हे पाचशे बोगस बिल्डर्स आहे, त्यांची चौकशी होणे गरजेचं आहे. हे प्लॅन मंजूर कसे करतात, घरे कशी बांधतात, फायनान्स कसे उपलब्ध करून देतात, लोकांना वेळेवर ताबा देतात की नाही, ते नियमानुसार बांधकाम करतात का नाही, बांधकाम करताना मटेरियल व्यवस्थित वापरतात की नाही, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. श्रमिकनगर भागात अशा बोगस बिल्डर्सचे अनेक प्रताप सध्या कानावर ऐकू येत आहेत. या भागात फेरफटका मारल्यास नव्याण्णव टक्के फ्लॅटधारकांच्या नावावर घर नाही, कम्प्लेशन नाही, त्यामुळे इतर कागदपत्रसुद्धा बिल्डरकडे तशीच पडून आहेत. याबाबत चौकशी कोण करणार हा खरा प्रश्न आहे. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.